काय चाललंय? आम्ही घेतले आता सोयाबीन सोंगाला. सोयाबीन सोंगाला जायचंय. कालपासून चाललो सोयाबीन सोंगाला. सकाळी उठलो होतो पाच वाजता, आवरले आता बाया निघते ना. आता आंघोळ झाली का लगेच निघायचंय. सोयाबीन लिहिला आम्ही घेतली तिकडे लगे बायगावच्या पुढे घेतली सोयाबीन, बायगावच्या रानामध्ये घेतली सोयाबीन. लेकरावर ध्यान द्या बरं का,
हो.
आणि त्यांच्याकडून काय पैसे ते करून घ्या.
हम्म.
हां, मी घेते आंघोळ करून बाया निघते ना आता बरं का लगेच.
बरं बरं, आवर म्हणतो.
हां, तुमचं जेवण करून घ्या.
तर नमस्कार मंडळी, परत एकदा आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मंडळी आता चालली आवरावरी, सोयाबीन घेतलेली सोंगाला, त्याच्यामुळे सकाळीच लवकर आवरले. आता चालल्यात आंघोळी बिंगोळ्या, लवकर जायचं डायरेक्ट उधाड घेतली सोयाबीन ती आता तीन चार जणांमध्ये. आता आवरावरी चालली.
मी पहिली बार सोयाबीन सोंगाची मी असं सोंगली होती पहिले, पण अशी उधाडत नव्हती घेतली. यावेळेस पहिली बार उधाडत घेतली बाबा.
हम्म.
अशा मांड्या टाकल्यात बाप. खाली नंतर तर मला जमानाच नाही हो. नंतर मग मी मागं पडले तशी तर मग बाया घेऊ लागले.
हा
त्या दोघा जणी होत्या ना, ते घेऊ लागले.
हा.
त्या वाळ्या चिडली बाबा, आपल्या चिरत असं त्या बिंग बिंग पळत्यात. मी त्यांना म्हणले होते बरं का, म्हणजे बाई मला उधारचं काही जमणार नाही, मी उधारचं कधी काम केलेलं नाही म्हणलं. तर त्या म्हणे तुम्ही राहतच आहे म्हणे, आम्ही येतो म्हणे तुमच्या सोबती. आता सोबतच्या मैत्रिणी तर मग त्या कशा सोबतून घेतात ना, मग त्यांना वाटतं मग मी यांना त्यांना माहिती यांनी पहिल्यापासून काम केलेलं नाही म्हणून, मग त्या घेत्या सोबतून. पण आपली तकलीफ आपल्याला ना अशा मांड्यात असल्या दिवसभर कडक कडक पाणी घ्यायचं वाटतं असं अंगावर.
काय करतो आदित्य?
आणि अभ्यास कर बरं का, आंघोळ झाली
अरे आंघोळ केली ना तुम्ही? अरे ते कपडे कसे वाळले?
आणि अभ्यास करून घ्या, काय राहिले असेल तर
अभ्यास क- करून घ्या भाऊ काही, आज रविवार आहे बरं का.
धिंगाणा घालू नका, अभ्यास करा. रविवारी आज घरी येत नाही तर खेळा कधीच गोट्या.
त्या पद्धतीने ती ईट फोडली ते काय करायला पाहिजे.
त्या इटातली पाहिजे मला तिथं
इकडे येऊन पाय कोण देत तुझ्या
इकडे काय म्हणजे
माझे पाय निघून.
ते पोरगं.
अशी चांगली बाय मासूम ही अशी ही अशी आवडते.
तर मंडळी चला आता निघले पा सोयाबीन सोंगाला.
एक पप्पी तिला एक पप्पी.
सगळं आवरणं झालं, आंघोळी भोंगोळी झाल्यात आता, लेकराच्या पण आंघोळी झाल्यात.
हा हा
निघल्या.
आता निघलं आता.
निघले
हे बाई पाहू शकता तुम्ही, हे सगळं भरलं पाहिजे आता, थैल्या गेल्या.
मग आता उधाड घेतलं त्यामुळे मग लवकरच निघले. हा
बरं आहे, चांगलं. नाही तर
सकाळी स्वयंपाक केला बाई उठून स्वयंपाक आवरला का मागचे खुद आवरते मी.
तोंड नाही धुतले अजून. अजून खरंच तोंड नाही धुतले.
मग ऐ
मग ते ना पाणी.
हं?
जेवण गिवलं करून घ्या बरं का.
हा हा
हा चल ते बाय उभं राहिले असं रडायला भाऊ ते चप्पल सोड बाई, चप्पल सोड.
जा मग समोर. चप्पल दे भाऊ मम्मीची. पाय असं राहते पा सोयाबीनचा आता.
संगीता ताईला बिन आज हे सांगितले ना तारीख आजची.
डिलिव्हरीची.
हा, काय माहित काय होतं, जाणार आहे का नाही.
हा अय याला पा.
अरे भाऊ इकडे चाल, इकडे इकडे इकडे, लांब आहे भाऊ ते वावर.
नाही नाही लय लांब आहे ते वावर.
चाल.
एवढंच का तू? नाही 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 नाही
या आदित्य मागं लागलं कोण आता. चाल इकडे भाऊ, लय लांब आहे वावर ते.
जवळ नाही जात जात अर्धा घंटा लागत तिथं.
चाल चाल चाल
नाही नाही याला घ्या.
चाल रे.